भाताची काडी करकनवडी घालू काय भल्लरी रे घुमोरी दादा, कोणाची भल्लरी भल्लरी दादा, या शेताची भल्लरी भल्लरी दादा. भाताची काडी करकनवडी घालू काय भल्लरी रे घुमोरी दादा, कोणाची भल्लरी भल्लरी दादा, या गाड्यांची भल्लरी भल्लरी दादा. भाताची काडी करकनवडी घालू काय भल्लरी रे घुमोरी दादा, कोणाची भल्लरी भल्लरी दादा, या पावसाची भल्लरी भल्लरी दादा. भाताची काडी करकनवडी घालू काय भल्लरी रे घुमोरी दादा.